28 जुलै शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. मध्य महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ. पश्चिम महाराष्ट्रातील धरणातून विसर्ग. 2 दिवसात 11 TMC साठा. कोल्हापूर. देशातील स्टार्च उद्योगासमोर मक्याच्या टंचाईचे संकट. खुल्या आयातीच्या परवानगीसह आयात शुल्क घटवण्याची मागणी. अकोला. दरवाढीच्या प्रतीक्षेतील सोयाबीन विक्रीला. दर वाढेना. अकोल्यात सरासरी 4265 रुपये. नागपूर. हिंदी भाषिकांचा श्रावक सुरू. अंडी दर दबावात. व्यावसायिकांच्या उत्पादकात खर्चाची भरपाई देखील निघेना अवघड. मुंबई. मोफत वीज योजनेस मान्यता. 3 वर्षांनी आढावा घेऊन 5 वर्षांसाठी योजना राबविणार. पुणे. बनावट कीटकनाशके जप्त. दस्ता पथकाची कारवाई. पुणे. मध्य महाराष्ट्र, विदर्भात पावसाची शक्यता. कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर. 3 जिल्ह्यात हलक्या व मध्यम पावसाचा अंदाज. छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडा जोर अधिक. बीड जिल्ह्यात सरासरी 20 मिलीमीटर पाऊस. फुलंब्री. फुलंब्रीत रोहियोच्या जनसुनावणीत शेतकऱ्यांनी पाडला तक्रारीचा पाऊस. अतिरिक्त सीईओची उपस्थिती. पैसे घेतल्याचे पुरावेही दाखवले. छत्रपती संभाजीनगर. लाडकी बहीणसाठी नोंदणी शिबिर. 5,13,130 बहिणींनी नोंदणी पूर्ण. कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा धोका. निम्म्या जिल्ह्यांची वाहतूक ठप्प. ग्रामविकासाचा अर्थसंकल्प मांडा. पिकातून मिरवडीची बनती ओळख. साठवण वितरणासाठी माहिती तंत्रज्ञानाचा वापर. रेशीम कीटकांवरील उशी माशीच्या नियंत्रण. आपलीच पिसे काढणार निर्णय. राज्यात टोमॅटो 400 ते 6000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2500 ते 3500 रुपये. अकोल्यात 4500 ते 6000 रुपये. नाशिकमध्ये 400 ते 4750 रुपये. नगरला 700 ते 5000 रुपये. जळगावात 2600 ते 4200 रुपये. परभणीत 3000 ते 5000 रुपये.
मुंबई. विरोधकांच्या कारखान्यांवर फुली. एनडीसी 4 थकमाहीच्या यादीत थोपटे. मुंबई. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अलर्ट. अजित पवार यांनी मंत्रालयातून घेतला आढावा. धन्यवाद.